हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे एक जानेवारी, नवीन वर्षाचा नवीन दिवस. तर सर्वात आधी सर्वांना माझ्या व माझ्या परिवाराकडून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तसं तर मराठी माणसाच्या नवीन वर्षाची सुरुवात होते ही गुढीपाडव्याला, पण आपण म्हणजे कॅलेंडरनुसार आणि इंग्रजी महिन्यानुसार एक जानेवारीलाच होत असते. चला तर मग आपण आज एन्जॉयमेंट म्हणून नवीन वर्ष सेलिब्रेट करूया. आणि आम्ही बनवणार आहोत आज छानपैकी मस्त रेसिपी. तर माझे मिस्टर आणि गौरी बाजारात गेलेले आहेत, तर ते बाजारातून काय घेऊन येतात तर ते आपण बघू. आणि आज आपल्याला काय बनवायचं आहे तर माझा हे बघण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गौरी बाजारातून घेऊन आलेली आहे पालक आणि गाजर. तर इथं आता <clears throat> मस्तपैकी गाजरं आणले होते बाजारातून, ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यावरचं जे साल असते ती स्वच्छ काढून घेतली, मस्तपैकी किसून घेते. आणि मस्त सर्व गाजरं किसल्यानंतर त्याचा बनवणार आहे मी आज गाजराचा हलवा. तर सर्वात आधी हे जे गाजरं असतात ना, त्याच्या वरूनची जी साल असते त्याला बारीक बारीक मुळ्या असतात ना, त्या मस्तपैकी आपल्याला आलू किसायच्या, गाजर किसायच्या किसणीनं काढून घ्यायच्या असतात. त्या सर्व मी आता इथे काढून घेत आहे अशा प्रकारे. ह्या बघा, अशा पूर्ण काढून घेतल्यानंतर मग छान असे लाल लाल गाजर.
या सर्वांनी गाजराचा हलवा खाण्यासाठी आज आम्ही नवीन वर्षानिमित्त बनवत आहे गाजराचा हलवा गोडमध्ये आणि पालकचे पराठे. आजचा आमचा आहे डिनर.
तर आता इथे गाजरं शिलून शिलून झाल्यानंतर मग मस्तपैकी गाजराचा किस पाडून घेते आणि किस पाडल्यानंतर बनवायचा आहे हलवा. तर मुलांना नवीन वर्ष आहे तर म्हटलं चला काहीतरी बनवायचं. आणि आमची प्लॅनिंग होती बाहेर जाण्याची, पण मुलांची शाळा असल्यामुळे आम्ही ते कॅन्सल केली आणि घरीच मस्तपैकी आज आम्ही डिनर बनवत आहे. सोबत सर्वजण घरी संध्याकाळीच असतात, कारण दिवसभर मुलंही शाळेमध्ये जातात आणि मम्मीही ऑफिसला जाते. तर मग आम्ही संध्याकाळीच सर्व एकत्र असतो, तर मग संध्याकाळीच बनवलं. तर इथे आता मी बनवते गाजराचा हलवा.
तर कसं आहे, मुलांना कुठल्या ना कुठल्या निमित्त काहीतरी वेगळं खायचं असते आणि आता हिवाळा पण आहे आणि हिवाळ्यामध्येच आपल्याला गावरानी गाजरं मिळत असतात. तर छान लाल लाल असे गावरानी गाजरं मिळाले आणि इथे बाजूला मी पाणी तापवत ठेवलेलं आहे. चला तर आता आमचं संध्याकाळचं एनर्जी ड्रिंक घेण्याची वेळ झालेली आहे. आम्ही चहा न घेता एनर्जी ड्रिंकच घेतो. तर मम्मी पण ऑफिसमधून आली होती, तर आम्ही सर्वांनी मिळून एनर्जी ड्रिंक घेतलं आणि नंतर मग मी माझ्या स्वयंपाकाला आजच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर इथे तयार आहे आमचं एनर्जी ड्रिंक. तर आता मस्त असा गोल गोल आपला पराठा लाटून झालेला आहे पालकचा. थोडंसं मी याला हाताने तेल लावून घेते. आपल्याला अगदी कमी तेलामध्ये पराठे बनवायचे आहे. असं इथे मस्तपैकी आमचा सुरू आहे गरमागरम गाजराचा हलवा. इथे गाजराचा हलवा बनवत आहे आणि हलव्यामध्ये टाकायसाठी मी इथे दूध तापत ठेवलेलं आहे. दूध ठेवलं गॅसवर तापवायसाठी. तर इथं पराठ्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे आणि मी बनवणार आहे आज पालकाचे मस्तपैकी गरमागरम टेस्टी पराठे. चला तर आता आपलं उहू दूध उतू गेलं. व्हिडिओ काढायच्या नादात इथे आपलं दूध गेलेलं आहे खाली. चला तर आता मस्तपैकी हलव्यामध्ये मी दूध टाकून घेते सर्व आणि छानपैकी दुधामध्ये हा हलवा शिजू द्यायचा आहे आपल्याला. आता इथे छानपैकी आपल्या चवीनुसार थोडीशी मी साखर टाकून घेत आहे, जसं की एवढी साखर. मस्तपैकी आता आपला गाजराचा हलवा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून छानपैकी पंधरा मिनिट आता या हलव्याला शिजू देते आणि मग होणार आहे आपला गरमागरम टेस्टी हलवा तयार. तर इथे आमच्या केदारचं सुरू आहे बनवणं बुंदी रायता. बुंदी रायताचा कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे आमच्या घरामध्ये केदारकडेच असते. मस्त टेस्टी बनवते केदार. त्यात मग दिशाची डिमांड होती की तिला चीज पराठा खायचा होता. तर मग मी इथे अशा प्रकारे पालकाचे छान गोल गोल पराठे लाटून घेतले आणि त्यावर थोडा चीज किसून टाकला आणि त्यानंतर मग मस्तपैकी तिच्यासाठी त्यावर दुसरी पोळी लावून घेतली. नंतर दुसरी त्यावर लाटलेली पराठ्याची पोळी लावून घेतली आणि अशा प्रकारे मस्तपैकी आपला चीज पराठा तयार करत आहे. थोडंसं वेगळं काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न करत आहे इथे. <clears throat> तर मस्तपैकी आपला पराठा लाटून झाला आहे आणि इथे शेकून पण घेतला आणि लगेच दुसराही पराठा बनवून घेतला आहे इथे चीज पराठा. तर हा मी आता तव्यावर टाकून घेते आणि इथे दुसरा आधी सर्वात आधी जो बनवला होता तो पराठा पण आपला तयार आहे इथे बाजूला, तर तो पण मी आता कट करून घेते. हा बघा इथे डिशमध्ये पराठा झालेला आहे आपला तयार आणि क्रिस्पी मस्त छान गरमागरम असा चीजी पराठा आपला तयार झालेला आहे. तर या सर्वांनी पराठा खाण्यासाठी आणि गाजराचा हलवा खाण्यासाठी अशा प्रकारे आमचा आजचा आहे डिनर, पालक पराठे आणि गाजराचा हलवा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला?
आतून कच्चा आहे रे बाबा.
नाही, बरोबर आहे.
हो ना, कच्चा आहे नाही.
तर आता इथेच माझ्या व्हिडिओचा मी एंड करते आणि हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.